नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण जाणता आहात की महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाची निवडणूक घोषित होऊन येत्या सव्वीस जून रोजी ही निवडणूक होणार आहे. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं श्री माननीय जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांना उमेदवारी घोषित केली आहे. आपण जाणता की ते या सगळ्यामध्ये सर्वोत्तम अनुभव असलेले कोण असतील तर ते जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो, पस्तीस वर्षाचा अनुभव आहे, शिक्षणाधिकारी ते उपसचिव त्या एकाच विभागात, शिक्षण विभाग शिक्षण विभागात महाराष्ट्र शासनात त्यांनी काम केलंय. त्यामुळे प्रश्नांची जाण आणि ज्ञान असलेला एकमेव माणूस म्हणजे जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर. माझं सर्व शिक्षकांना विनंती आहे, त्यांच्या नावासमोर एक क्रमांक लिहा. फक्त लिहा म्हणजे शब्दांनी नव्हे, अक्षरांनी फक्त नव्हे, फक्त एक आकडा काढायचा आहे बरं का, तेवढा काढा आणि बाकी काही विचार करू नका, फक्त ज मो अभ्यंकर एक बस, आणि त्यांना भरघोस मताने विजयी करा. तेच तुमच्या पश्चात समस्यांचं निराकरण करण्याचं उत्तम औषध आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि मला विश्वास आहे आपण सारे शिक्षक आहात, त्या शिक्षक वृंदाला नमस्कार करतो, गुरुजनांना नमस्कार करतो आणि विनंती करतो, एक क्रमांकावर आकडा लिहा ज मो अभ्यंकरांच्या समोर आणि त्यांना भरघोस मताने विजयी कराल. तुम्ही तो करालच असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.